सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
यावेळी कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू भारत व भूमाता संघटना महिला अध्यक्षा कमलाताई सावंत यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. खालापूरच्या उपनगराध्यक्षा शिवानी जंगम, खोपोलीच्या नगरसेविका केविना गायकवाड, प्रमिला सुर्वे, वैशाली जाधव यांच्यासह हजारो महिला यावेळी उपस्थित होत्या. जागतिक महिला दिनानिमित्त विविध स्तरावर कार्यक्रम राबवून कलागुणांना वाव देऊन सामाजिक संदेशही देण्याचा प्रयत्न करीत असल्याने खोपोलीतील विविध भागातील महिलांना केवळ चूल व मूल यापुरतं न राहता प्रत्येक क्षेत्रात पुढे आल्या पाहिजेत या हेतूने ग्रेट वुमन्स ग्रुपची स्थापना करून दहा मार्च रोजी जनता विद्यालयाच्या प्रांगणात आनंद मेळावा घेऊन सामाजिक संदेश देण्याच्या उद्देशाने कार्यक्रम घेत प्लास्टिक पिशवी बंदीसह खाद्यपदार्थ वाटप व कपड्याचे स्टॉल लावून महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम राबवून आगळा वेगळा आनंद लुटत जागतिक महिला दिन साजरा केला. खोपोली शहरात विविध क्षेत्रात काम करत असताना आजही काही महिला फक्त संसारात राबत आहेत. त्यामुळे सर्व महिलांना एकत्र आणण्यासाठी खोपोलीतील ज्योत्स्ना पाटील यांच्या नेतृत्वाखाली वनिता मामुणकर, अपर्णा कचरे, स्वाती घारे, प्रतिभा विष्णू पाटील, नेत्रा गणेश इंगुळकर, विद्या विजय खांबे, आशा अनंता तोंडे यांच्यासह अनेक महिलांनी एकत्र येऊन ग्रेट वुमन ग्रुपची स्थापना करीत महिलांना एका व्यासपीठावर आणून जागतिक महिला दिन साजरा केला.
ग्रेट वुमेन्स ग्रुपने हा कार्यक्रम सगळ्या महिलांसाठी इथं खरा खऱ्या अर्थानं अरेंज केलेला आहे. वास्तविक आता प्रत्येक ग्रामीण भागामधली महिला ही आजच्या दिवसाला का कमीत कमी महत्त्व देते की कमीत कमी आठ हा दिवस तरी कमीत कमी आमच्यासाठी असला पाहिजे. वास्तविक पाहता सकाळपासून रात्रीपर्यंत तीनशे पासष्ट दिवस हे महिलांचे दिवस आहे. मग ती उठते सगळ्यात अगोदर, झोपते सर्वात नंतर. तर खरा पाहिलं का तर वर्षभर तिचा खरा दिवस असतो, पण एक विशेष दिवस म्हणून आपण आठ मार्च हा साजरा केला जातो.
त्यामुळे महिलांना त्यांचं स्वातंत्र्य देण्यासाठी खरं तर ऑर्गनाईज केलेलं आहे. प्रत्येक महिला ही ग्रेट असते, तिचा ग्रेट पण आम्हाला तिला द्यायचा होता. हा आमच्या कार्यक्रमाचा मेन उद्देश होता आणि तिला वेगळा दिवस आम्हाला द्यायचा होता. हा या
म्हणून आम्ही या या कार्यक्रमाचं किंवा या आम्ही जे ग्रुपचं नाव ठेवलेलं आहे, म्हणून ते आम्ही ग्रेट वुमेन ग्रुप असं नाव ठेवलं, कारण प्रत्येक लेडीज ही ग्रेट आहे.
ॲक्च्युली कसं आहे, स्त्री म्हटलं का फक्त चूल आणि मूल. महिला कधी बाहेर पडणार, कधी हे सगळ्या समाजाला हे करणार, म्हणून यासाठी आम्ही ग्रेट वुमन्स हा ग्रुप तयार केला आणि महिलांना प्राधान्य मिळावं म्हणून आम्ही हे गेम वगैरे घेतले. सगळ्या महिला याव्या घरातून बाहेर आणि सगळ्यांना काहीतरी करायला मिळावं, एवढाच आमचा उद्देश होता. Thank you.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.